नमस्कार, मी प्रगती, IB7 news मध्ये आपले स्वागत. भाजपचे लोकसभा उमेदवार कपिल पाटील यांच्यावर गुन्हा दाखल. भिवंडी येथे गुन्हा दाखल. 20 मे रोजी खंडूपाड्यात भिवंडी मतदान केंद्रावर कपिल पाटील यांनी कर्तव्यावर असणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्याने पोलिसांची बदनामी झाली. पोलीस निरीक्षक सुरेश घुगे यांच्या तक्रारीवरून कपिल पाटील यांच्यावर गुन्हा दाखल. कलम 168 504 नुसार गुन्हा दाखल. कपिल पाटील हे खासदार असून केंद्रीय मंत्री सुद्धा होते. प्रतिनिधी संतोष निर्भवणे, IB7 news.
कोण सांगतो?
हे सांगतात आणि तुमचं नाव फोटो आलेला आहे.
काय माहिती तुम्हाला?
तुम्हाला अलाउड आहे, तुमचं नाव आलं नाही, बाकी यांचं कोणाचं नाव आलं.
नाही नाही, अरे निवडणूक इलेक्शनचा प्रतिनिधी उमेदवाराचा कोण तो हजामे साला भडवा.
बघा ना, बोला.
हे पण आहे स्वतः, हे पण बोलतात नाही जायचं.
तुम्हाला समजत नाही? काय शिकून आले तुम्ही?
नाही, मध्ये नाही ना, मध्ये नाही आहे.
क्यूतीए साले. चल तू कोण अडवतो बघतोय. काय भिकार तोट साले.
ते मला नको.
ए चल बाहेर, चला.
घुगे आधीचं काम आहे ते घुगे आधी
ए ए घुगे इकडे.
हे एवढे लोक कोण आहेत हो?
ए घुगे,
हो, हे लोक वोटर आहेत एवढे.
तुझे डोळे फुटलेत का?
हे एवढे लोक वोटर आहेत का?
डोळे फुटलेत का तुझे भडव्या?
हा, नाही साहेब, हे लोक वोटर आहेत का साहेब?
माणसं दिसत नाही का तुला? काय करतात इथे?
हे लाईन लावा ना तुम्ही.
हाकला पहिले बाहेर, हाकला पहिले बाहेर, बाहेर काढ पहिले, पहिले बाहेर काढून टाक.
हे लोक वोटर आहेत का?
आता ज्याला कार्ड दिलंय त्याला अडवायचं काम करता.
मी बरोबर लाईन लावतो, शांततेत घ्या.
ते बोलतो मी ओळखत नाही तहसीलदारांना प्रांताला.
हे जर मतदार असते ते इथंच असते, गेले असते का ते?
हे कोण आहेत साहेब? हे कोण आहेत सांगा ना. आता का गेले असते? हे बोलले असते ना आम्ही
हा गेले, गेले शूटिंग ती, हे शूटिंग घेतील.
पहिले त्यांना काढा, चला त्या आपल्याशी बोलू नका. पहिले त्यांना काढा,
का गेले ते शूटिंग गेले.
बरोबर आहे, पण साहेब शांततेत बरोबर आहे.
पहिले त्यांना बाहेर काढ.
हे लोक.